महाराष्ट्रात बंदी असणारा गुटखा पंढरपुरात खुलेआम सुरू आहे. प्रत्येक पानटपरीवर गुटखा, सुगंधित तंबाखू आणि मावा हमखास मिळतोय. आता आषाढी वारी तोंडावर असल्यामुळे पंधरा वीस लाख भाविकांना डोळ्यासमोर ठेवून व्यापाऱ्यांनी माल भरण्यास सुरुवात केली आहे. बंदी असलेला गुटखा पंढरपुरात सुरू असल्याने अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्याबद्दल वारकरी संप्रदायामध्ये नाराजीचा सूर आहे. महाराष्ट्रात बंदी असणारा गुटखा पंढरपुरात सर्रास विकला जातोय. अन्न आणि औषध प्रशासनाचे याकडे डोळेझाक होताना दिसते. अन्न औषध प्रशासन गुटखा माफियांवर कारवाई का करत नाही हा या निमित्ताने प्रश्न उपस्थित होत आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांना पंढरपुरातील पानटपऱ्यामध्ये विकला जाणारा गुटखा का दिसत नाही, त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. पंधरा वीस लाख भाविक आषाढीसाठी येत असतात, त्यामुळे या भाविकांना केंद्रबिंदू ठरवून अनेकांनी त्या अनुषंगाने गुटखा, सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारीचा माल भरला आहे. एकीकडे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गेल्या दोन महिन्यापासून प्रशासनाला सोबत घेऊन स्वच्छ, सुंदर आणि चकचकीत पंढरपूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. गुटखा, मावा खाऊन इतरत्र पिचकारी मारून पंढरपूर अस्वच्छ करण्याचा घाट घालण्यात येत आहे. असे असताना अन्न आणि औषध प्रशासन कोणत्याही पद्धतीची कारवाई करत नाही. बंदी असणारा गुटखा खुलेआम मिळतो म्हणजे याला कोणाचा आशीर्वाद आहे का, हे पाहणे गरजेचे आहे.
आता काय आहे, वारी भरतीये आणि वारी भरतीये म्हटल्यानंतर बरेच जे छोटे छोटे दुकानदार असतील किंवा अन्य कोण असतील त्यांनी वारीच्या अपेक्षेने तो माल भरलेला असतो असं आपल्याला पाहायला सापडतं. परंतु थोडंसं प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि प्रशासनाच्या माध्यमातूनच याला अटकाव घालावा की ज्या माध्यमातून सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत तो पोहोचणार नाही. आणि दुसरी सग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी समस्त वारकरी बांधवांना विनंती करतो, जरी मिळत असला तरीसुद्धा पंढरपुरामध्ये अशा पद्धतीचं धूम्रपान, मद्यपान किंवा अन्य पद्धतीचे गुटखे वगैरे खाऊ नका असं मी तुम्हाला आवाहन करतोय.
प्रशासनाला काय सांगाल? अं, पंढरपुरात गुटखामुक्ती म्हणजे बंद असताना गुटखा बंद करण्यासाठी.
हां, बंद असलेला गुटखा पंढरपुरामध्ये मिळतोय किंवा पंढरपुरामध्ये आणला जातोय, याच्यामध्ये कुठेतरी प्रशासन चुकतंय असं आपल्याला पाहायला सापडतं. म्हणून प्रशासनाने थोडंसं जागृत राहावं आणि या गोष्टीवर काय करावं, नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करावा.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प, पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.